विज्ञान दिनानिमित्त आज Wakad prathmik shala पूर्व प्राथमिक विभागामध्ये छोटे छोटे दैनंदिन व्यवहारातले विज्ञान प्रयोग घेतले. यामध्ये लोहचुंबकाचे गुरुत्वाकर्षण हा प्रयोग देखील घेण्यात आला. पाण्यात विरघळणारे आणि न विरघळणारे पदार्थ मुलांनी आज वर्गीकरण केले. आपल्या सभोवती हवेचे अस्तित्व असते हा देखील प्रयोग आज वर्गात घेण्यात आला. पाण्याला स्वतःचा रंग नसतो. जो रंग आपण पाण्यामध्ये टाकतो त्या रंगाचे पाणी तयार होते. ही गंमत मुलांनी आज अनुभवली. ज्वलनासाठी हवेची मदत लागते हा प्रयोग देखील वर्गात आज घेण्यात आला. कच्ची आणि पिकलेली फळे या अंतर्गत मुलांनी आज चित्र रंगवली आणि त्याचबरोबर पिकलेल्या गोड केळीचा आस्वाद घेऊन आमचा विज्ञान दिन संपन्न झाला.